नमस्कार. श्री रामचंद्र कृष्ण कामत लिखित नामजपाचे महत्त्व हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. श्री चिदंबर प्रभूचा यज्ञ व अवतार. श्री चिदंबर प्रभूंचा दिव्य अवतार मुरगोडा झाला. त्यांनी अग्निष्टोम नामक महायज्ञ केला होता. त्यावेळी महाराष्ट्रातील सर्व राजेरजवाडे, सरदार, मानकरी, देसाई व इतर सर्व पेशांची लहान मोठी मंडळी जमली होती. रोज 50-60 हजार पात्र होत असे. ते अद्भुत चरित्र चरित्रवाचकास व इतिहास तज्ज्ञासही माहीत असेलच. आता तशा प्रकारचा यज्ञ कोणाकडून कोठेही होणे शक्य नाही. तथापि यज्ञानाम जपयज्ञोस्मी असे भगवंतांनी ज्याला म्हटले आहे तो जपरूप महायज्ञ त्या महाक्षेत्रातच श्रीमद वासुदेवानंद सरस्वतीसारख्या महापुरुषांकडून प्रगल्भत्वाने सुरू करण्यात आला आहे व तिकडून त्याचा प्रगल्भत्वाने सर्वत्र प्रसार होत आहे. परमचिदंबर भक्त महानुभाव कैवल्याश्रम उर्फ बोठेस्वामी यांनी यापूर्वी थोडे दिवस तिकडील लोकात संख्यायुक्त जपाचे बीजारोपण केले होते, अशीही खात्रीलायक बातमी समजते. परंतु श्री टेंबेस्वामींच्या उपदेशानंतर त्यात जोरदार अंकुर फुटले असे म्हणण्यास हरकत नाही. श्री चिदंबर प्रभूंचा पुन्हा अवतार होणार असे भविष्य त्यांचे परमशिष्य राजारामबुवा यांनी आपल्या अभंगवाणीत वर्तवले आहे. ख्रिस्ती व मुसलमान हेही आपल्या देवाचा व पैगंबराचा अवतार होणार असे म्हणतायत. थिओसॉफिस्ट तर जगद्गुरूचे आगमन होणार म्हणून टाहू फोडून सांगत असून अवतार दर्शनाची व त्याच्या सेवेची पात्रता येण्यासाठी अमुक प्रकारे नीतीने वागून भूमिका शुद्ध करावी म्हणून हस्तपत्रके वाटून प्रसिद्ध करत आहेत. जे कृष्णमूर्तींमध्ये मैत्रेयाचा अवतार झाल्याची घोषणा थोड्या वर्षांपूर्वी त्यांच्याकडून करण्यात आल्याचे सर्वश्रुत आहेच. पण आपला सनातनीय धर्मातील अवतार याहून निराळा आहे. काही का असेना, सर्वांचे कोंबडे आरवत आहेत ही गोष्ट खरी. यावरून अवतार सूर्याची आकांक्षा सृष्टीला उत्पन्न झाली आहे असे संस्कारयुक्त बुद्धीला वाटल्यास चुकीचे होणार नाही. आणखी असे की मागणी व पुरवठा, डिमांड अँड सप्लाय, हा सृष्टीचा नियम आहे. त्यास अनुसरून या काळास अनुरूप असा एखादा सर्व जगात शांती साम्राज्य पसरवणारा महत्शक्तीचा अवतार आविर्भूत झाला तर कोणास नको होईल असे नाही. या दृष्टीनेही समष्टीमध्ये हा जपरूप महायज्ञ चालू झाल्यास वावगे होणार नाही. हिंदुस्थानातील धार्मिक परिस्थितीचे सूक्ष्म निरीक्षण केले असता तीत काहीतरी फरक दिसून येत आहे असे म्हणावयास हरकत नाही. संख्येबद्दल समर्थांचा दुसरा पुरावा.
आता वेदांती व इतर काही चिकित्सक लोक या संख्यायुक्त जपाबद्दल शंका काढीत असतात. त्या संस्कृत ग्रंथाचे प्रमाण श्री स्वामी महाराजांनी दिलेले आता आठवत नाही, त्याबद्दल वाईट वाटते. तरी त्यांनी सांगितलेली उपपत्ती मागेच दिली आहे, ती जिज्ञासूंनी पुन्हा एकदा अवश्य वाचून पाहावी अशी विनंती करतो. श्री समर्थाचा संख्यायुक्त जपाबद्दल एक अभंग मागे दिलाच आहे. त्याखेरीज श्री दास विश्रामधाम ग्रंथातही संख्यायुक्त जपाचा असलेला उल्लेख एका नामनिष्ठ मित्राने दाखवला, तो खाली देत आहे. सगुण साक्षात्काराचा हव्यास पुरत नाही, यास काय करावे असे श्री मारुतीरायांना समर्थांनी विचारले तेव्हा त्यांनी त्यास सांगितले, असे पाहे पा मी सदा जवळी, यद्यपि राहीन इथे वनस्थळी, तारक जपाची भरती केली पाहिजे 3.5 कोटी. स्थिरोनी गुरुआज्ञे कृष्णातटी, संपूर्ती जप केले औटकोटी, भोवते खेळे भीम जगजेठी,
हरुवता मोठी श्रीरामा. नेमादीवरही जाप्य जाण, 13 कोटीची झाली गणना, प्रकटला तेथे स्वये कपिराणा, केले दासांनी पूजन. लोकांना हल्ली रामदासांची चळवळ पाहिजे, त्यांनी साधिलेले साध्य पाहिजे, परंतु त्यांनी केलेले साधन नको. तथापि शारीरिक कष्ट नकोत असे झाले आहे, तेव्हा हे कसे साधणार? नामस्मरण हे साधन सर्वांना कबूल आहे, पण ते फावेल तेव्हा करायचे. त्यात योग्य तो आदर, योग्य तो विश्वास, योग्य तो नियम ठेवायचा नाही, याचा मनाला छंद लावून घ्यायचा नाही, तर मग त्यापासून साधणारे साध्य लवकर साधले पाहिजे म्हटले तर ते कसं शक्य होईल? नाठवून या श्रेयाचे कारण, काहीतरी न करिता साधन, विखमिश्रित करून मन, अलिप्त कथन कथिताती. घेऊनी ग्रंथाची मानिली वाक्ये, कठीण सारांश उडविती तवके, का आवडले चित्ती विषय भोग सुख, प्रत्यय ज्ञानिया हासती. असे सध्या चालले आहे. म्हणूनच अशी स्थिती आली आहे. तरी वरील वचन लक्षात घेऊन आपल्या मते उगाची चिखल कालवू नये, काहीतरी कर्तव्य करण्यास सुरू करावे अशी श्रद्धावंतांना विनंती आहे. काही गूढ ज्ञानी यांना लाक्षणिक अर्थ करायची सवय असते. प्रासंगिक संतवचनाचे तसे आधारही त्यांना सापडतात. सोहम हेच खरे नाम, ओही नाम कुछ और म्हणजे ते नाम काही निराळेच आहे वगैरे वगैरे वचने घेऊन वैखरी वाणीने उच्चारल्या जाणाऱ्या भगवन नामाची अवहेलना किंवा त्याविषयी अश्रद्धा उत्पन्न करण्याचा ते प्रयत्न करतात. एक दोन वचने प्रमाणाकरता पुढे आणतात व इतर शेकडो वचनांकडे दुर्लक्ष करतात आणि वेदांत ज्ञानाचा टेंभा मिरवतात.
पण ती त्यांची निव्वळ चूक आहे. ही चूक हरिकृपेनेच उमगणारी असते. हे सर्व विश्व संख्येने बद्ध आहे. आतक तत्वांनी गणना, ग्रहांच्या गती, ग्रहांच्या तृप्तीचे जप, रविचंद्रादिकांचे उदयास्ताचे कालमान, प्राण्यांच्या आयुष्याचे दिवस, घटका अथवा श्वासोश्वास इत्यादी सर्व संख्येने नियमित आहेत. याकरता कल्याणेच्छू पुरुषांनी अधिक खोल पाण्यात न शिरता हे संख्यायुक्त जपानुष्ठान रूप साधन हा भगवतयुक्त महायज्ञ निरलसपणे करायस लागून त्याचा रोकडा प्रत्यय घ्यावा, अशी सर्व महाराष्ट्रीय व इतर भारतीय बंधूंना माझी आग्रहाची विनंती आहे. शेवटी सर्वांच्या बुद्धीला प्रचोदना देणाऱ्या परमात्म्याला सर्व भावे शरण होऊन व सर्व भारतीय बंधूंच्या अंतरंगात कल्याणबुद्धीची प्रेरणा करण्याबद्दल त्यांची प्रार्थना करून हा जपात्मक महायज्ञानुष्ठानाचा लेख संतांच्या करकमलात अर्पण करतो. ते आशीर्वादाने माझा व सर्व दिनांचा उद्धार करोत. नामाची या बळे न भियो सर्वथा, कळीकाळाचे माथा सोटे मारू. वैकुंठाचा देव आणू या कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचू रंगी. सुखाचा सोहळा नित्यता दिवाळी, प्रेमे वनमाळी जीवी धरू. सावतामाळी. नामा म्हणे नाम गाईन निर्विकल्प, येसी आपोआप गिवसित. सद्गुरू संतांचा दासानुदास रामचंद्र कृष्ण कामत, चंदगडकर. इतर कोणतीही पुण्ये नामस्मरण पुण्यास तुलत नाहीत. समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नये नामा, म्हणून कोणी न करावा आळस, म्हणा रात्रंदिवस राम राम. सकळही शास्त्रे पठण करिता वेद, सरी नये गोविंद स्मरणे एके. सकळही तीर्थे प्रयाग काशी करिता नामाशी तुळिताना. करवती कर्मरी देहासी दंडण करिता समान नये नामा. तुका म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार, नाम हेची सार विठोबाचे. इतर काही नामनिष्ठांचे अनुभव. संख्यायुक्त नामजपाचे श्रद्धायुक्त अनुष्ठान करून अनुभव मिळवलेले नामयोगी ह.भ.प. वामन भीमराव यरझरवीरकर मुरगोड यांचे सविस्तर अनुभव मागे दिले आहेत. यापुढे इतर काही लोकांचे अनुभव थोडक्यात देऊन नामधारकांना अत्यंत उपयोगी अशा मुद्द्यांची चर्चा करण्याचा विचार आहे. पुढे दिलेल्या लोकांपैकी रा. विठोबा नरगुंदकर यांची मात्र समक्ष भेट झाली असून त्याने आपल्या मुखाने सर्व हकीकत सांगितली आहे. त्यापूर्वी या नामजपाचे मुख्य प्रवर्तक शांतगण गंभीर वै रामचंद्र बाळकृष्ण कामत उर्फ गडाप्पा अण्णा यांच्या मुखातून त्यांची हकीकत मी ऐकली होती. बाकीच्या लोकांचे अनुभव ह.भ.प. वामनराव यांच्या रोजनिशीवरून बैलहोंगलचे प्रसिद्ध व्यापारी गृहस्थ व परमगुरुभक्त श्रीयुत गुरुनाथ बाळाजी बेकनाळकर यांनी लिहून काढून दिलेले लिहिले आहेत.
राव विठोबा नरगुंदकर यानेही स्वतः व्यवस्थितपणे लिहून ठेवलेल्या रोजनिशीच्या मोठ्या चोपड्या समक्ष पाहण्यात आल्या म्हणून त्याचीच हकीकत प्रथम लिहितो. विठोबा नरगुंदकर, नंदगड. सांगली संस्थानामधील शहापूरचे मुन्सफ रा. सा. बलसेकर यांच्या घरचा हा स्वयंपाकी. शके 1840मध्ये याची गाठ पडली होती. काही वर्षापूर्वी यास एक प्रकारचा रोग झाला. हातपाय एकाएकी सुजून अत्यंत व्यथा होऊ लागली. गावठी वैद्याची व इंग्रजी डॉक्टरांची औषधे घेऊन झाली. अखेरीस बेळगाव येथील सिव्हिल हॉस्पिटलमधील गोऱ्या डॉक्टरांचेही औषध पुष्कळ दिवस घेतले, पण काही गुण दिसेना. तेव्हा जीवास कंटाळून श्री क्षेत्र काशीस जाऊन देह विसर्जन करावा असा निर्धार करून तो आपल्या गावातून निघाला व मुरगुडास कोणी ओळखीचे लोक होते त्यास भेटण्याकरता तेथे आला. त्याची हकीकत ऐकून घेऊन आपले ह.भ.प. रामचंद्र बाळकृष्ण उर्फ गाडाप्पा अण्णा कामत यांनी त्यास म्हटले, बाबा, तू तर आता सर्वस्वी निराश होऊन मरणाकरताच म्हणून चालला आहेस, पण आम्ही एक औषध सांगतो ते करून पाहशील का? निष्ठेने व निश्चयाने केले पाहिजे. तेव्हा त्याने सांगितले की औषधे घेऊन तर मी कंटाळून गेलो आहे, पण तुम्ही इतक्या कळकळीने सांगता तर आपले औषध अगदी अखेरचेच म्हणून घेऊन पाहतो. या उपर माझे नशीब. कुठे मिळते ते औषध, काय किंमत पडते, ते कसं तयार करावे, हे सर्व नीट सांगा. गाडाप्पांनी सांगितले, बाबा, हे औषध बाजारात मिळत नाही, त्यास पैसे पडत नाहीत, अगदी सोपे आहे. विश्वासाने व निश्चयाने करशील तर सांगतो. विठोबा म्हणाला, पैसे पडत नाहीत व अगदी सोपेही म्हणता तर अवश्य सांगा. त्याची जी दीनावस्था व निर्धार पाहून गाडाप्पाने त्यास एका 4 अक्षरी नाममंत्राचा उपदेश केला व त्याचा एकसारखा पण संख्या ठेवून जप करण्यास सांगितले. मागील भागात सांगितल्याप्रमाणे एकेका कोटीने जन्मकुंडलीतील एक एक स्थानाची शुद्धी होते त्यास संक्षेपतः सांगून दिले व पहिल्या कोटीत तनुस्थानाच्या शुद्धीचा अनुभव आलाच पाहिजे व तुझा रोग हटलाच पाहिजे असे विशेषतः बजावून सांगितले आहे. त्रिविध तापे पोळला तो परमार्थी अधिकारी झाला असे श्री समर्थांनी म्हटल्याप्रमाणे हा प्रथमच त्या रोगाने पोळलेला, लौकिक औषधोपचार करून कंटाळलेला, त्याची एकदम श्रद्धा बसली व त्याने नामजपानुष्ठानास तीव्र संवेगाने आरंभ केला. संख्येपेक्षा काही शक्ती असेल तर ती त्या तीव्र संवेगातच आहे असे समजावे आणि असा तीव्र संवेग उत्पन्न होण्याकरता संख्या आहे असेही म्हटल्यास चालेल. असो, ईश्वर कृपेने त्याचा रोग हळूहळू हटत जाऊन पहिल्या कोटीच्या अखेरीस तो लौकिक औषधोपचारापासून साफ बरा झाला.
आरोग्याबरोबर त्याचा विश्वासही वाढत राहिला. त्या नामानुष्ठानाची वस्तुशक्तीच अशी आहे. दुसऱ्या कोटीत त्याला वरील मुन्सफ साहेब त्याच्या घरची सुखाची नोकरी मिळाली. पगाराच्या मानाने काम थोडे व यजमानाचे प्रेम, त्यामुळे त्याच्या घरचा हा कारभारी असल्याप्रमाणेच झाला. दुसऱ्या कोटीत धनस्थानाची शुद्धी सांगितली आहे, त्याप्रमाणे हातात पैसा जमला. त्याच्या त्या मानाने त्याने दानधर्मही बरा केला. या दुसऱ्या कोटीत त्याला वरील मुन्सफ साहेबांच्या घरचीच नोकरी मिळाली की दुसरीकडची कोटची हे आता नीटसे आठवत नाही. पण दुसऱ्या कोटीत हातात पैसा जमला व त्याचा त्याने धर्मकार्यात विनियोग केला हे खात्रीने. तात्पर्य, जप करताना त्यास तसे तसे अनुभव येत गेले व ते सर्व त्याने व्यवस्थित लिहूनही ठेवले आहेत. सातव्या कोटीत तर आश्चर्यकारक अनुभव आला. त्या सातव्या कोटीत जायास्थानाची शुद्धी सांगितलेली आहे. त्याचा अनुभव असा आला की त्या काळात त्याचे लग्न झाले, पण चमत्कार असा की त्याच्या योग्यतेच्या बाहेरची कन्या चांगल्या घराण्यातील काही श्रम न पडता त्याला मिळाली. मुलीच्या अंगावर दागदागिने तसेच नवरदेवासही जरीचे पितांबर, रुपयाचा तांब्या वगैरे श्रीमंती देणगी मिळाली. ही गोष्ट अशा चमत्काराने घडून आली की पूर्वी तिला ठरवलेल्या नवऱ्याने पूर्वरात्री सीमांतपूजन वगैरे झाल्यानंतर सुद्धा ऐन मुहूर्ताच्या वेळी असे सांगून पाठवले की आपली अमुक अमुक संभावना झाली पाहिजे तरच मंडपात लग्नास येईन, नाही तर येणार नाही इत्यादी. ही त्याची मागणी सासऱ्यास थोडी डोहीजड होती. ऐनवेळी अडवून धरल्यामुळे त्याला अपमानही वाटला. लग्नाकरत्या जमलेल्या मंडळीतून बड्या बड्या लोकांनी मध्यस्थी करून पाहिली, पण तो आपला हट्ट सोडीना. मुलीच्या बापाचे संकट इतके वाटले की स्वज्ञातीचा दुसरा कोणी गरीबही नवरा मिळाला तरी त्याला मुलगी द्यावी, पण मुहूर्त चुकू नये असे त्याला झाले व त्याने आपला निश्चय मित्रमंडळीस कळवला. विचार करता करता त्यांना ह्या विठोबाशिवाय दुसरा कोणी दिसेना. मग मुन्सफ साहेबांना भीड घालून त्याच्या भिडेने त्याला आणले व मुलीचे पाणी ग्रहण करवले. पुढे काही दिवसांनी त्याचीही बायको वारली. हेही एक कर्माचेच फळ. तथापि त्यायोगे त्याची नामनिष्ठा मात्र तिळभरही ढळली नाही. त्याचा नामजप एकसारखा चालू आहे. प्रथम सकाम बुद्धीने सुरू झाला, पण आता निष्काम वृत्तीने चालू आहे. आरंभी संख्या ठेवताना तो माळेने ठेवीत होता. हल्ली बोटाच्या पेरावर व क्वचित घड्याळावरही ठेवीत असून रोज सुमारे 50-60 हजार जप होतो व नियमितपणे तो टिपूनही ठेवण्यात येतो. त्यानंतर दुसऱ्यांदा शके 1845मध्ये भेट झाल्यावेळी त्याने आमच्या पृच्छेवरून आपले अनेक अनुभव लिहून ठेवलेली मोठी रोजनिशी दाखवली. शिवाय एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली की आपल्यास आता जिकडे तिकडे निळा प्रकाश दिसत असतो. विहिरीवर पाणी ओढताना दोरी निळी दिसते, आपले हातही निळे निळे दिसतात. कोणी मनुष्य जवळ आला तो एकदम ओळखता येत नाही. प्रथम निळ्या प्रकाशाचा पुंज दिसतो.
थोडा वेळ निरखून पाहावे तेव्हा हा अमुक असे कळून येते. झोपून उठल्यानंतर पूर्वीसारखे तोंड व जीभ वाईट होत नाही. ती नेहमी गोड गोड एक प्रकारची रुचकर अशी अनुभवास येते. निजल्यानंतर अंथरुणाच्या चारी बाजूस श्यामसुंदर विष्णुमूर्ती दिसते व केव्हा केव्हा ती आपल्याकडे पाहून हसते इत्यादी. सारांश, पूर्वी त्याचा नामजप सकामबुद्धीने चालू होता, पण आता निष्कामबुद्धीने सुरू आहे, त्याचे हे फळ. असाच अखंड चालू राहील व अपत्य काही न होईल तर हा मनुष्य लवकरच एक मोठा साक्षात्कारी साधू पुरुष होऊन जाईल असे मला वाटते. असो, पुढील लोकांचे अनुभव वरच्या मनाने पाहता फारसे महत्त्वाचे नाहीत, परंतु श्रद्धावंतांचे अनुभव म्हणून एकदा वाचून ठेवलेले असावे एवढ्यासाठी ते मी पुढे देत आहे. हबीब खान अंबगट्टी राहणार मुरगोड यांचा मुलगा नवज्वराने आजारी पडून अत्यवस्थ झाला. इतर औषधोपचार करून थकल्यानंतर केवळ नामस्मरणाचा तडका चालविल्याने ज्वर कमी होता होता त्यास आरोग्य प्राप्त झाले. त्याच्या इष्टदेवाचे नाव अल्ला हे होते. नामयोगी वामनराव यरझरवीरकर यांच्या या संप्रदायात मुसलमान देखील आहेत हे मागे सांगितलेच आहे. 3. आप्पालाल मुल्ला मुरगोड याच्या बायकोस मुलीच मुली होत होत्या. पुष्कळच मुली झाल्यामुळे तिचा सासरा कंटाळून जाऊन ती त्यानंतर गरोदर असता त्याने आपल्या मुलास म्हणजे तिच्या नवऱ्यास बजावून सांगितले की या उपर मुलगी झाल्यास हिला मी घरी ठेवून घेणार नाही, हाकलून देईन. आणि हा मनुष्य फार तिखट स्वभावाचा असल्यामुळे बोलल्याप्रमाणेच करील अशी आप्पालालची खात्री होती. म्हणून त्याने नामयोगी वामनरावांचे औषध म्हणजे नामजप मोठ्या तीव्रतेने चालवला. देवाच्या कृपेने त्यास या खेपेस मुलगा झाला व अगदी रात्रीच्या वेळीच वामनरावांच्या घरी येऊन त्याने त्यास निजलेले उठून ती बातमी मोठ्या आनंदाने सांगितली व त्याचवेळी वामनरावांनी आपल्या मोठ्या रोजनिशीत ती टिपून ठेवली. 4. नरहरी कुलकर्णी, सौदलगे, तालुका निपाणी. नामजप केल्याने खर्च नसता तीर्थयात्रा घडल्या. साधू सत्पुरुषांची दर्शने व समागम झाला. तसेच त्याला त्याच्या गावी लक्ष्मीच्या रेड्याने एके दिवशी शिंग मारून पायास मोठी जखम केली. ती बरी होण्याकरता डॉक्टरी, वैद्यकी वगैरे पुष्कळ उपचार केले, पण कशानेही गुण आला नाही. जीव फार कंटाळला. शेवटी त्यांनी भगवन नाम जपाचेच अनुष्ठान तीव्रतेने सुरू केले. त्यानंतर औषध उपाय काहीच चालू न ठेवता ती जखम बरी झाली असे त्याच्याकडून पत्रे आले आहे इत्यादी इत्यादी. आधुनिक चिकित्सक लोक याची उपपत्ती कशी लावत, पण येथे तर्काचे काम नसून श्रद्धेचे आहे. श्रद्धेत एक प्रकारची अतर्क्य शक्ती उत्पन्न होत असते. हे अनुभवाची जोगे नव्हे बोला ऐसे ज्ञानेश्वरी. याप्रमाणे शेकडो लोकांचे अनुभव नामयोगी वामनरावांच्या चोपडीत लिहिलेले असून हजारो लोकांचे अनुभव त्यांच्या त्यांच्या हृदयात नमूद आहेत.
रा. गोपाळ त्रिंबक दांडेकर, रेशमी कापडाचे व्यापारी, सुरत यांचे नामजपानुष्ठान आज 2-3 तपापासून म्हणजे आमचा हा लेख प्रसिद्ध होण्याच्या पूर्वीपासून सुरू असून त्यांना आलेल्या अनुभवाचे मोठे विस्तृत पत्र त्यांनी आमचा लेख मुमुक्षुत प्रसिद्ध झालेला पाहून पाठवले आहे. तेही चिंतनीय आहे. विस्तार भयास्तव ते येथे देता येत नाही, याबद्दल वाईट वाटते. पुण्याचे एक पेन्शनर यांनी आमचा लेख वाचल्यानंतर नामजपानुष्ठान सुरू केले. त्यांची एक आवडती मुलगी तिचा सासरा कितीतरी वर्षे माहेरी पाठवत नव्हता. त्यामुळे त्यांना व तिच्या आईला फार दुःख होत होते. जपानुष्ठान सुरू केल्यानंतर थोड्याच दिवसांनी सासऱ्याने आपण होऊन मुलीची माहेरी रवानगी केली व आपणास फार आनंद झाला. तसेच पूर्वी लोकांकडे बुडलेले पैसे त्याची आशा सोडली असताही त्या लोकांनी आणून दिले. हे नामजपाचे फल असे मी समजतो व तो लेख पाहून मला तशी प्रवृत्ती झाली व त्या मार्गास लागलो. अशा आशयाचे सानंदभारदर्शक पत्र सादर लेख मुमुक्षुत प्रसिद्ध झाल्यानंतर काही महिन्यांनी आले होते. कोणी आपल्या अत्यंत आवडत्या मित्रास त्याचे एक महत्त्वाचे कार्य सिद्ध होण्याकरता आपला 1 कोटी जप त्याच्या हातावर पाणी सोडून अर्पण केला व त्यामुळे त्याचे काम झाले, असेही पत्र आले होते. अशी अनेक पत्रे आली आहेत. त्यांचे वर्णन या लहानशा पुस्तकात कोठवर करून चालेल. एका उच्च शिक्षित गृहस्थाचा बाप मरण पावल्यानंतर अधोगतीत दुःख भोगीत आहे असे त्याला स्वप्न पडले. त्याने आपल्या मित्रमंडळींना ही गोष्ट कळवून आपल्या घरी पित्याच्या सद्गतीकरता नामसप्ताह करण्यास येण्याची विनंती केली. त्याप्रमाणे 7 दिवस या संकल्पाने नामसप्ताह केल्यानंतर तो मृतात्मा सुंदर विष्णुदूतांनी चालवलेल्या विमानातून ऊर्ध्वलोकी गेल्याचे दृश्य सप्ताह समाप्तीच्या रात्री त्याच्या मुलास व इतर 3-4 गृहस्थास एकसारखे दिसले. हा नामस्मरणाचा अनुभव गोरखपूर येथील सुप्रसिद्ध कल्याण नामक हिंदी मासिकाच्या गेल्या वर्षीच्या शके 1852 एका अंकात प्रसिद्ध झाला आहे. तात्पर्य, एका शीतावरून भाताची चाचपणी या म्हणीप्रमाणे श्रद्धावंतांना इतकी उदाहरणे पुरे आहेत. श्रद्धेने नाम सुरू करावे व त्याचा प्रत्यय पाहावा. लोकांच्या गोष्टी ऐकण्यातच किती आयुष्य वेचणार. जावेगा सो पावेगा, सोवेगा सो खोवेगा. श्रद्धाशास्त्र. अलीकडे औषधं वाचून श्रद्धेने रोग बरे करण्याचे शास्त्र प्रचारात येत चालले आहे. मेस्मोरिझम, हिप्नॉटिझम वगैरे त्यापैकीच आहेत. आपल्यामध्ये हे शास्त्र अगदी प्राचीन काळापासून आहे. आता अंधश्रद्धा ही सर्वांशी बरी नव्हे ही गोष्ट खरी. तथापि आधुनिक शिक्षित लोक ब्लाइंड फेथ म्हणून तिची निंदा करतात हेही चांगले नाही. आपल्या शिक्षितपणाच्या अभिमानात त्या श्रद्धेचा त्याचकडून फार अनादर होत असल्यामुळे त्यांचे अपरिमित नुकसान होत आहे.
श्रद्धेत एक प्रकारची दिव्य शक्ती उत्पन्न होते. मोठमोठ्या हिंदू वैद्यांकडून, हकीमांकडून व नामांकित पाश्चात्य डॉक्टरांकडूनही बरे न झालेले रोग नृसिंहवाडी, गाणगापूरसारख्या क्षेत्रवासाने, तेथील देवाच्या सेवेने, तीर्थाने, नवचंडी वगैरे सारख्या अनुष्ठानाने व सत्पुरुषांच्या सेवेने आणि आशीर्वादाने बरे झाल्याची उदाहरणे आज कैक लोकांच्या दृष्टीसमोर आहेत. तात्विक विचार करण्याची शक्ती असलेले लोक या गोष्टीचा विचार करीत असतात. ते एकदम अशा गोष्टींना अशक्य व असंभवनीय म्हणून नाके मुरडीत नाहीत. पण नास्तिक व आळशी लोकांना काय सांगायचे आहे? श्रद्धा व विधी यांची शक्ती. श्रद्धा व विधी यापासून आपणास हवी ती इष्ट शक्ती उत्पन्न करता येते. ही शक्ती स्थूल दृष्टीस आकलन होत नाही, कारण ती अतींद्रिय असते. आपल्या अतींद्रिय ज्ञानी अशा पूर्वज ऋषींनी त्या अतींद्रिय शक्तीचे शोध लावून तशा निरनिराळ्या इष्टशक्ती उत्पन्न करण्याचे विधी म्हणजे एक प्रकारची अभौतिक यंत्रेच निर्माण करून ठेवली आहेत. ती आपण पाहिली पाहिजेत व त्यांचा अवलंब केला पाहिजे. त्याजोगे आपणास वैयक्तिक, सामाजिक व अथवा राष्ट्रीय कल्याणाकरता हवी ती शक्ती उत्पन्न करता येईल. मंत्र व त्याची अक्षरे ही यंत्रे व त्याचे भाग आहेत. विधी व अनुष्ठान ही त्या यंत्राची जोडणी व चालवणूक आहे. मंत्र निर्माता व मंत्रवक्ता हे त्या यंत्राचे उत्पादक व चालक इंजिनियर आहेत. यंत्र यथायुक्त जोडून योग्य रीतीने चालवल्याशिवाय त्यातून शक्ती उत्पन्न होत नाही. त्याप्रमाणे मंत्राचे गुरुक्त पद्धतीने विधीने अनुष्ठान केल्याशिवाय त्यामधून इष्ट कार्यक्षम शक्ती उत्पन्न होणार नाही. प्रापंचिक व पारमार्थिक अभ्युदय व निश्रेयस साधण्यासाठी योग, याग, दान, धर्माधिक अनेक साधने आहेत. पण त्या सर्वात अत्यंत सुलभ साधन म्हणजे नामजप होय. नाना दैवतांचे नाना प्रकारचे मंत्र नाना कामना साधून देणारे वेदांमध्ये सांगितले आहेत. त्याचे नाना प्रकारचे विधी म्हणजे करन्यास, हृदयदिन्यास, पुरश्चरण वगैरे पुष्कळ प्रकार आहेत. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ते सर्वांसच करता येणे शक्य नाही. केले तरी सांगितलेल्या विधीत थोडीही चूक झाली की त्यापासून अनर्थ उत्पन्न होण्याचा संभव असतो. वर्णाश्रमादी अधिकाराची व विवक्षित कालाचीही त्याला अपेक्षा असते. पण हे भगवंताचे स्मृतिपुराणोक्त नाममंत्र तसे नव्हेत. त्यास वर्णाश्रमाची व कालाधिकाची अपेक्षा नाही. कोणत्याही वर्णाने, कोणत्याही आश्रमात, कोणत्याही काळी अबद्धो वा सुबद्धो वा वेडेवाकडे कसेही नामस्मरण केले तरी त्यास कधीही अपाय होण्याची भीती नाही. वाल्मिकी उलट्या नामाने तरला व तो आद्य कवी होऊन बसला, ही गोष्ट प्रसिद्धच आहे. याच पुस्तकात मागे नामजपाचा थोडासा विधी अथवा प्रक्रिया सांगितली आहे. ती कोणती म्हणजे लक्षपूर्वक जप करून त्यांची संख्या राखणे यापेक्षा जास्त काही नाही. ती संख्या राखण्याच्या कारणाची मीमांसा मागे केलेलीच आहे. तेवढी लक्षात ठेवून हा जपयज्ञ केल्यास पुरे. करणाऱ्याचे सर्व मनोरथ, मग ते प्रापंचिक असोत वा पारमार्थिक असोत, पूर्ण होतील यात संशय धरू नये. चुका कोठे होतात व त्यांची दुरुस्ती कशी?
मागे सांगितल्याप्रमाणे नामजप व त्याचा विधी इतका सुलभ असला तरी त्या विधीप्रमाणे 50-50 कोटी जप केला तरी काही पुरुषांमध्ये दिसावी तितकी असाधारणता दिसून येत नाही. याचे कारण काय असाही कित्येकांचा आक्षेप आहे. त्याचे समाधान असे की आपण रांजणात पाणी भरत गेलो पण ते वाहून जाणारी खालच्या बाजूस असलेली भोके बंद केली नाहीत तर पुष्कळ पाणी गळून जाईल. ते केव्हा कसे गळून गेले हे आपणास समजणारही नाही. पुण्यपापाचा हिशोबही त्याचप्रमाणे आहे. पुण्यकर्माचा हिशेब म्हणजे स्मरण आपण ठेवतो, तसे पापकर्माचे टिपण म्हणजे आठवण आपण ठेवीत नाही. अनृत भाषण, परनिंदा इत्यादी पापे आपण सहजगत्या करतो. त्याचे क्षालन होण्यासाठी काही पुण्य खर्च झालेच पाहिजे. हे किती खर्च होते याचा हिशोब आपणास कळणे शक्य आहे का? फायदा झालेला दिसत नाही असे मात्र आपण म्हणतो. औषध घेणाऱ्याने पथ्य सांभाळलेच पाहिजे, तेव्हाच औषधाचा गुण त्वरित दिसतो, नसल्यास दिसून येत नाही. दिसून येत नाही याचा अर्थ औषधापासून गुणच नाही असा घ्यायचा नाही, तर अतिमंद गतीने तो गुण येत असतो असे मानले पाहिजे. अपथ्यामुळे या गुणप्रवाहाची गती मंद होते इतकेच, बाकी औषध कधीही फुकट जाणार नाही असेच हे औषध आहे. नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छती असे भगवंताचे वचन आहे. योग यागादी कर्मे साधूनही अनेक लोक अधोगतीला गेल्याची उदाहरणे इतिहास पुराणात सापडतात. महादानशील नृगराजा सरड्याच्या जन्माला गेला व प्रसिद्ध यजनशील नहुष राजा सर्प होऊन पडला हे प्रसिद्ध आहे. नामयोगाचे तसे नाही. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी आयकिला, सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी, असे श्री तुकाराम महाराज संत महंत सिद्ध ऋषींना मोठ्या विनयाने पण आव्हान करून विचारतात. नामाची शक्तीच तशी आहे. पण मित्र हो, ज्याला तात्काळ गुण पाहिजे त्याने पथ्ये सांभाळले पाहिजेत असे भवरोग वैद्य संतांचे सांगणे आहे. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्ये सांभाळावी, कामक्रोध तिखट मिरची याची घेऊ नये रुची इत्यादी. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.